आणि आता हे गरे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. थांबा, मी इथे फुंकडीने फुकते थोडंसं.
टाकू टाकू का?
टाकलेली आम्ही हळद आणि हे काय काय आहे ते,
तू ये पप्पी इकडे.
गरम मसाला
हा गरम मसाला टाक.
टाकू.
हा गरम मसाला टाकलेला आहे.
तू पुढंच हो जरा.
तिखट नाही टाकायचं, तिखट हे बघ तिखट कोस तिखट आहे ते.
घे तिखट. हा बघ मला नाही तिखट नाही मला भाजीला. डवली आहे ना
हा डबल
पप्पी ते नम
काय ते मला होतंय होतंय बसलेच आहे.
दे, हलव, मी हलवते दे.
हा घे गावाचा
हम्म मीठ
मीठ टाकताय राखून.
आई सांगू दे मी ते तुला
हे घे मिठाची बरणी, जास्त नको टाकूस.
एवढं टाकू नाही करते.
हा टाक,
हे बघ.
हा बस बस.
हा घे
पाणी टाकायचं ना ह्याच्यात आता?
तर पाणी असंच होय. पाणी टाकल्याशिवाय पाणी दे इकडे.
किती टाकू? देते. किती?
किती ऐंशीला आहे माहिती. मी जरा हात मिठाचा धुवतो त्यातच टाक. तिखट टाकलं जरा ते लाय लाय.
हे घे पाणी.
हा टाकू.
हा टाक. ह्याच्यात जवळजवळ एक अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि आता ह्याला आपण झाकण मारून ठेवणार आहे प्रॉपरली.
हा ठेव झाकण, झाकण ठेव आता.
झाकण मारून हे ठेवणार आहे.
हा मीठ पण टाकले.
हम्म
हा इष्ट चांगला कर.
हा रेडी होतीये आणि मध्ये मध्ये जरा एकदा उघडून बघितली जाते तिला. तर आता मी हलवून दाखवते तुम्हाला. वाव, स्मेल एवढा मस्त येतोय ना, एकदम सुगंधित येतोय. तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्येही फणसाची भाजी खायला मिळेल असं मला वाटत नाही. बघा, मारून ठेवून द्यायचं त्याला. तर असा होता आजचा व्लॉग. आजीने सुंदर अशी फणसाची भाजी केली होती आणि फणसाची भाजी खरंच खूप सुंदर होते आणि माझी फेवरेटही आहे. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून मला सांगा की हा व्लॉग कसा वाटला.